हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी एक मेशो वरून पार्सल मागवले होते बघा. ते काढताना मी छोटासा व्हिडिओ काढला आहे. पर्स मागवले होते व्ही एल कंपनीचं, छान असतं पर्स. माझा एक पहिला असा होता, तर डिझाईन वेगळी होती, तो खराब झाला होता म्हणताना मी इथे दुसरे मागवले होते. बघा किती छान पर्स आला आहे. कलर होते त्यात. त्या पर्समध्ये चिंध्या कपडे का कागद किती भरून दिलेत बघा.
पाहिजे.
हे बघ.
घ्या गटुळे.
अजून किती पाहिजे?
चूल पेटवायला चांगलं मिळालं. आता असं तसं पावसाळ्यात चूल पेटत नाही, ते प्लास्टिक घालून पेटत.
हा एक कप आहे आणि हा एक कप आहे.
बास झालं. तसे पण पैसे लई नसतात आपल्याकडं. हां, हा छोटा चिल्लर पैसे घालायला.
हा, आणि हा एक छोटासा. हा एक कप. हा,
ते भारी आहे, मोबाईल वगैरे ठेवायला करायला.
आणि व्ही एल कंपनीचं चांगलं असतं.
मला अशीच पर्स आवडते. ते छोटी बॅग मला नाही आवडत, मला असं लाँग बॅगच आवडते वन साईड घ्यायला. पर्सची क्वालिटी पण खूप छान आली, मला खूप आवडली पर्सची क्वालिटी. बघा इथं ते बेल्ट छोटा होता, मी टाईट क मोठा करण्याचा प्रयत्न करत होते, ते काय मला जमेना. नंतर बहिणीने करून दिला ते मला. बघा मी पर्स घेऊन लगेच <laughs> का दाखवायला आले इथं. असं वन साईड घ्यायला मला खूप आवडतं. हे बघा किती छान दिसतं बघा. मला जायचं आहे थोडं बाहेर, त्यासाठी मी हे मागवलेलं एक एक आठ दहा दिवसाचा प्रवास आहे.